आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
पारंपरिक लावणी प्रशिक्षण शिबिराला मान्यवरांचे मार्गदर्शन. सांस्कृतिक कार्य विभाग आणि सांस्कृतिक कार्य संचालनालय आयोजित प्रयोगात्मक कला प्रकारापैकी एक असलेली पारंपरिक लावणी या कला प्रकाराचे प्रशिक्षण शिबिर दिनांक पंधरा मार्च ते पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस या दरम्यान सुरू झाले आहे. या पारंपरिक लावणी प्रशिक्षण शिबिराला ज्येष्ठ लावणी सम्राज्ञी शकुंतला नगरकर यांनी प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांना पारंपरिक लावणीचे प्रात्यक्षिक दाखवले. त्यामध्ये बैठकीची लावणी, छक्कड, शृंगारिक लावणी आदी कला प्रकार प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांना शिकवले. तर सावित्रीबाई फुले विद्यापीठातील स्त्री अभ्यास केंद्रातील विभाग प्रमुख श्रीमती अनघा तांबे मॅडम यांनी या शिबिराला हजेरी लावून पारंपरिक लावणीचे काय महत्त्व आहे याबद्दल मार्गदर्शन केले. लावणी का जोपासली पाहिजे, तसेच एक स्त्री कलावंत म्हणून शिक्षणही कसे महत्त्वाचे आहे याबद्दल त्यांनी आपले स्पष्ट मत व्यक्त केले. समाजामध्ये आपली स्त्री म्हणून नाही तर एक कलाकार म्हणून ओळख तयार करा, लावणीविषयीची निवड काळजीपूर्वक करा असा सल्लाही श्रीमती तांबे यांनी दिला. या शिबिराचे संचालक म्हणून रेश्मा परितेकर यांनी जबाबदारी घेतली आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.